नेवासा येथील वकील ॲडव्होकेट मनोज अप्पासाहेब दौंड यांच्यावर जीवघेणा हल्ला प्रकरणाचा तपास करून आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी सोमवार दिनांक 1 जुलै रोजी नेवासा तालुका वकील संघाच्या शिष्टमंडळानं जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. नेवासा वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट मनोज अप्पासाहेब दौंड यांच्यावर 28 जून रोजी रात्री 12:30च्या सुमारास जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न करून गावठी बंदुकीचा कट्टा त्यांच्या डोक्याला लावून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला, तर आरोपीने त्यांना जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. या प्रकरणी ॲडव्होकेट दौंड यांनी सोने पोलीस स्टेशन इथं तात्काळ फिर्यादी दिली होती. फिर्याद दिल्यानंतर देखील पोलीस स्टेशनकडून आरोपींबाबत अद्याप कोणती कारवाई करण्यात आलेली नाहीये. सदर आरोपी हा वाळू माफिया असून त्याची मौजे पानेगाव तालुका नेवासा इथं मोठी दहशत असल्याचं निवेदनात म्हटलंय. वकिलांना उद्धटपणाची वागणूक देणाऱ्या नेवासा येथील पोलीस अधिकाऱ्याची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी नेवासा तालुका वकील संघाच्या वतीनं करण्यात आली आहे.
नेवासा तालुका वकील संघाचे शिष्टमंडळ आज रोजी पोलीस निरीक्षक साहेब यांना भेटण्यासाठी Ahmednagar येथे आलेलं होतं. पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटण्यासाठी आलेलं होतं. नेवासा तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे. त्याचबरोबर नेवासा तालुका वकील संघाचे जे आमचे सदस्य आहेत त्यांच्यावर खुनी हल्ला झालेला असल्यामुळं त्यांना भेटण्यासाठी आणि गुन्हेगारावर योग्य ती कारवाई करण्यासाठी जवळजवळ 100 वकिलांचं वकील संघाचं शिष्टमंडळ Ahmednagar ला येऊन साहेबांना भेटलं. त्यांना विनंती केली की आरोपीवर कारवाई झाली पाहिजे. नेवासा तालुक्यामध्ये वाळू तस्कर त्याचबरोबर इतर गुन्हेगारांची प्रचंड वाढ झालेली आहे, त्यांची दहशत निर्माण झालेली आहे.
नेवासा तालुका वकील संघाच्या वतीनं जिल्हा पोलीस प्रमुख श्री ओलासाहेब यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. नेवासा तालुक्यामधली गुन्हेगारी आणि वकिलांवर होणारे जे काही हल्ले आहेत, हे हल्ले थोपवण्यामध्ये, गुन्हेगारी रोखण्यामध्ये नेवासा तालुका पोलीस प्रशासनाला अपयश आलेलं आहे. तर अशा अपयशी ज्यांच्या आळ्यामध्ये ही गुन्हेगारी आटोक्यात आणण्याचं त्यांच्याकडून शक्य नाही, त्यांच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे आणि नेवासा तालुक्यातली गुन्हेगारी तातडीनं आटोक्यात आणली पाहिजे, ही प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी नेवासा तालुका वकील संघानं केलेली आहे. या मागणीचा विचार करण्याचं आश्वासन ओलासाहेब यांनी दिलेलं आहे. परंतु या उपरही जर कारवाई झाली नाही, नेवासा तालुक्यामध्ये असणारा वाळू तस्करांचा उच्छाद आणि वकिलावर होणारे हल्ले हे जर तातडीनं जर थांबवले नाहीत तर वकील संघ याच्या विरोधामध्ये उग्र आंदोलन करेल.
NTV news Marathi, Nevasa, जिल्हा Ahmednagar.